मित्रांनो, शाळा कॉलेज म्हटल्या की त्याच्यामध्ये शिक्षकाचा सगळ्यात मोठा रोल असतो. परंतु शिक्षक हा विद्यार्थ्याला पूर्ण 24 तास तर नाही देऊ शकत. तो शाळेच्या वेळामध्ये किंवा कॉलेजच्या वेळामध्ये ते विद्यार्थ्याला त्याचं जे काही ज्ञानदानाचं काम आहे ते तो करू शकतो, विद्यार्थ्याला मार्गदर्शन करू शकतो आणि चांगल्या प्रकारचे विद्यार्थी तो घडवू शकतो. परंतु इतर वेळामध्ये म्हणजे विद्यार्थी घरी असताना किंवा इतर वेळामध्ये विद्यार्थी जेव्हा अभ्यास करत असतो आणि त्यावेळेला जर त्याला कुठल्या शिक्षकांची मदतीची गरज पडली तर मग मात्र त्या विद्यार्थ्याची पंचायत होते. ChatGPT हा आपण एखाद्या शिक्षकासारखा वापरू शकतो. हो, अगदी शिक्षक जशा पद्धतीने विद्यार्थ्याला मार्गदर्शन करू शकतो अगदी त्याच पद्धतीने ChatGPT हा देखील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ChatGPT हा विद्यार्थ्याचा एक खाजगी शिक्षक कसा होऊ शकतो हे बघणार आहोत. आता हा विषय तसा मोठा आहे आणि त्यामुळे आपण त्याला दोन भागामध्ये डिवाइड करतो आहोत. आजचा आपला हा पहिला भाग होईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा दुसरा भाग आपण चित्रित करणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण ChatGPT हा शिक्षकासारखा रोल प्ले करून विद्यार्थ्याला वेगवेगळ्या पद्धतीने कसा मार्गदर्शन करू शकतो त्याचे अनेक पैलू ChatGPTचे आपण बघणार आहोत आणि निश्चितपणे त्याचा सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे अगदी शाळा कॉलेजच्या सगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना त्याची नक्कीच मदत होईल असं मला वाटतं. आजची व्हिडिओ पूर्ण बघा आणि याच्यानंतरचा जो दुसरा भाग असेल तो देखील तुम्ही पूर्ण बघा. म्हणजे या दोघं भागांमध्ये विद्यार्थ्यांसाठी AI चा किती चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो हे आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. चला आपण बघूयात आजच्या भागामध्ये ChatGPT हा विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने मदत करू शकतो ते बघूयात. ओके मित्रांनो, आपण ChatGPTचे शिक्षणामधले उपयोग हा थोडक्यात विषय घेतलेला आहे आजच्या व्हिडिओसाठी आणि याला दोन भागामध्ये आपण डिवाइड करणार आहोत. त्यापैकी आजचा आपला पहिला भाग आहे ChatGPT तुमचा पर्सनल टीचर म्हणजे तुमचा खाजगी शिक्षक. बघा, आता आपल्याला एखादा विषय शाळेमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये शिकवला जात असेल तरी देखील आपल्याकडे एक फॅशन आहे की उरलेल्या वेळामध्ये आपण खाजगी ट्युशन लावत असतो. वेगवेगळे क्लासेस सध्या अस्तित्वात आहेत आणि भरपूर पैसे देऊन आपण हे क्लास लावत असतो. परंतु तो क्लासचा टीचर असेल किंवा शाळेचा शिक्षक असेल आपल्याला एका ठराविक वेळेमध्येच फक्त मार्गदर्शन करू शकतो. असा एखादा टीचर जर आपल्याला मिळाला की जो आपल्याला 24 तास आपल्याबरोबर असेल, 24 तास, आणि आपल्याला केव्हाही अडचण असेल तर आपण त्या शिक्षकाला लगेच विचारू शकतो आणि तो शिक्षक न थकता न रागावता अगदी प्रेमाने आपल्याला सगळ्या गोष्टी सांगू शकतो. असं जर आपल्याला मिळालं तर नक्कीच आपल्याला अभ्यास करण्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा रस तयार होऊ शकतो. विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतात, त्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम ते समजून घेऊ शकतात आणि हा प्रॉब्लेम आपला नक्की सॉल्व्ह होणार आहे ChatGPT कडून. ChatGPT हे AIचं एक आपण असं म्हणू शकतो की एक पॉवरफुल टूल आहे आणि जे आपण आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने वापरत आलोत. विद्यार्थ्यांसाठी ते किती चांगलं आणि उपयुक्त ठरू शकतं हे आता तुम्हाला आजच्या आणि याच्या पुढच्या भागामध्ये लक्षात येणार आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा, प्रत्येक गोष्ट नीट समजून घ्या, कशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करायचा. ChatGPT म्हणजे फक्त प्रश्न उत्तर देण्याचं साधन नाही आहे की तुम्ही काहीतरी प्रश्न विचारणार आणि तो उत्तर देणार, असं नाही आहे. त्याला तुम्ही जशी कमांड देणार, म्हणजे ज्याला आपण प्रॉम्प्ट असं म्हणतो, तुम्ही जसा प्रॉम्प्ट त्याला देणार तशा पद्धतीने तो रिॲक्ट होतो आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे तो काय म्हणू की उत्तरं देत असतो. तुमचं समाधान होईपर्यंत तो सगळ्या गोष्टी देत असतो. ChatGPTचा उपयोग आपण ॲज अ स्टुडंट, एक विद्यार्थी म्हणून कसा करून घेऊ शकतो, चला आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. चला आता सुरुवात करू. आपण सगळ्यात पहिल्यांदा अभ्यासामध्ये त्याचा कसा वापर करता येऊ शकतो बघा. अभ्यासामध्ये आपण गृहपाठासाठी म्हणजे होमवर्कसाठी त्याची मदत घेऊ शकतो, कशी आपण आता प्रॅक्टिकली बघणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला एखादा कन्सेप्ट समजत नसेल, म्हणजे तुम्ही वर्गात शिक्षकांनी तुम्हाला एखादा टॉपिक शिकवला किंवा तुम्ही स्वतः तो सेल्फ वाचला किंवा तुम्ही यूट्यूबवर एखादी व्हिडिओ बघितली, कुठेतरी ऑनलाईन तुम्ही त्याचे सोर्सेस भरपूर असतात, तिथून तुम्ही तो समजून घ्यायचा प्रयत्न केला, परंतु तुम्हाला तो विषय समजलेला नाही आहे, तर तो तुम्ही ChatGPTकडून समजून घेऊ शकता. त्या विषयाशी निगडीत तुम्ही नोट्स त्याला सांगा, समजून सांगा किंवा प्रश्न विचारा, तुमचा जो काही प्रश्न असेल, आणि तुम्हाला त्या विषयाशी निगडीत तो सगळ्या गोष्टी जसं एक शिक्षक समजून सांगू शकतो तशा पद्धतीने तो सांगेल. आणि त्याच्यानंतर अभ्यासामध्ये तुम्हाला फ्लॅश कार्ड्स तयार करता येऊ शकतात आणि तसंच तुम्हाला MCQ म्हणजे प्रश्न उत्तरं देखील तुम्हाला एखाद्या टॉपिकचे काढता येऊ शकतात. चला आता आपण ChatGPTवर जाऊयात आणि ह्या तीन गोष्टी गृहपाठासाठी कशी मदत होईल, त्याच्यानंतर एखादी कन्सेप्ट आपण कशी समजावून घेऊ शकतो, त्याचबरोबर फ्लॅश कार्ड्स कसे तयार करता येतील आणि MCQ कसे जनरेट करायचे आपण प्रॅक्टिकली बघूयात. ओके, आता मी ChatGPT सुरू केलेला आहे आणि ChatGPTवर आपण एखादा टॉपिक होमवर्कसाठी तुम्हाला दिलेला आहे आणि तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे. आपण एक्झाम्पल घेऊ. समजा आता तुमचा इंग्लिश या विषयाचा अभ्यास चालू आहे आणि तुम्हाला इंग्रजी विषयामध्ये कुठला तरी एक होमवर्क करायला दिलेला आहे, कुठलाही होमवर्क असू शकतो. आपण एक टॉपिक घेऊ आणि त्या टॉपिकसाठी तो होमवर्क प्रिपेअर करण्यासाठी म्हणून तुम्हाला ChatGPTची मदत हवी आहे. ओके, एक्झाम्पल घेऊ आपण. आता तुम्हाला नाऊन म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर नाऊनच्याशी रिलेटेड काही माहिती तुम्हाला तुमच्या पद्धतीने हवी आहे. ठीक आहे, इंग्लिश सब्जेक्ट आहे, मी प्रश्न देखील त्याला प्रॉम्प्ट इंग्लिशमध्येच विचारतो. ओके, मी असं म्हणतो त्याला act as English grammar teacher and explain the concept of noun. Okay, मी त्याला म्हणतो की तुम्ही एक इंग्लिशचे टीचर आहात आणि तुम्ही ग्रामरचा कन्सेप्ट, नाऊनचा कन्सेप्ट जो आहे तो एक्सप्लेन करा ॲज अ टीचर. बघू आपण तो कशा पद्धतीने रिॲक्ट करतो.
ओके, बघा त्याने नाऊन हा जो विषय आहे तो आपल्याला आता समजून सांगतोय ॲज अ टीचर. सुरुवात केली बघा त्याने. पहिल्यांदा त्याने आपल्याला सांगितलं what is noun. Okay, पुढे तो एक्सप्लेन करतोय बघा, noun is a word that names person, place, thing, idea. Okay, त्याच्यानंतर म्हणजे नाऊन म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या जागेला, एखाद्या वस्तूला जे आपण नाव देतो हां, त्याला नाऊन असं म्हणतात. ओके, मग आता त्याने असं म्हटलंय it answers the questions who, what. म्हणजे तुम्ही असं जर म्हटलं की who is your teacher, मग त्या टीचरचं नाव त्या ठिकाणी येईल. की what are you doing, म्हणजे तुम्ही किंवा तुम्ही काही विचारू शकता what is this, मग त्या वस्तूचं नाव तो समोरचा व्यक्ती सांगू शकतो. ठीक आहे, म्हणजे समजतंय आपल्याला तो जे एक्सप्लेन करतोय. आता तो काही एक्झाम्पल्स आपल्याला देतोय बघा या ठिकाणी नाऊनचे. हां, म्हणजे तो सांगतोय की पर्सन जो आहे, म्हणजे पर्सन एखादा जर असेल तर त्याचे नाऊन कसे असतात, टीचर, डॉक्टर, राजू. प्लेस, जागेला कसे नावं दिलेले असतात, स्कूल, पार्क, इंडिया. वस्तूंना कसे नावं दिलेले असतात, बुक, बॉल, चेअर. एखादी आयडिया असेल तर मग त्या ठिकाणी त्याने त्या आयडियाबद्दलचे बी नावं दिले ते, हॉनेस्टी, लव, फ्रीडम. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याने पुढे पुढचा टॉपिक आपोआप घेतला, why are nouns important, nouns का इम्पॉर्टंट आहेत, आणि तो आपल्याला छानपैकी इथे समजून सांगतोय. नाऊनचे टाईप्स पण तो आपल्याला सांगतोय बघा. हां, proper noun, common noun, concrete noun, हां, abstract noun, collective noun, countable noun, हे सगळं तो आपल्याला या ठिकाणी सांगतोय. आणि तो प्रॅक्टिस कशी करायची ते आपल्याला सांगतोय. प्रॅक्टिस टाईममध्ये त्याने आपल्याला दिले बघा, can you identify the nouns in this sentence, याच्यामध्ये तुम्ही नाउन्स ओळखू शकता का, त्याने इथे बोल्ड करून दाखवलेत बघा. The dog chase a cat through the garden, या ठिकाणी तो एक वाक्य आपल्याला दाखवतोय. याच्यामध्ये डॉग, कॅट आणि गार्डन हे काय आहेत, नाऊन आहेत. त्याने आन्सर इथे आपल्याला करेक्ट दाखवले बघा, डॉग, कॅट आणि गार्डन. ओके, आता तो आपल्याला पुन्हा म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला समजलं का, हा टॉपिक तुम्हाला समजला का. आता समजा आपण त्याला अजून म्हटलं की ठीक आहे, मला हा समजण्यासाठी फ्लॅश कार्ड्स तयार करून दे, तो आपल्याला खाली म्हणतोय बघा, would you like me to create flash cards, worksheets or quiz questions on noun. हां, आता मला त्याला हे सांगायचं की यस, फ्लॅश कार्ड्स बनव, वर्कशीट पण बनव आणि क्विज क्वेश्चन्स पण तयार करून दे. मग मी त्याला इथे तसं आन्सर करतो, yes, create flash cards, worksheets and quiz. Okay, म्हणजे तो नाऊन या विषयावर फ्लॅश कार्ड्स, वर्कशीट्स आणि क्विज आपल्याला तयार करून देऊ शकतो. बघा आता तो तयार करतोय.
बघा, आता त्याने हे फ्लॅश कार्ड्स तयार केले. अतिशय सुंदर असे फ्लॅश कार्ड्स तो बनवतो. पहिलं फ्लॅश कार्ड त्याने बनवलं. ओके, what is noun, त्याचा बॅक म्हणजे त्या कार्डच्या फ्रंटला काय ठेवायचं, what is noun. कार्डच्या बॅक साईडला काय घ्यायचं तुम्ही, noun is a word that names a person, place, thing or idea. Flash card 2 कसं बनवायचं आहे, त्याच्या फ्रंट साईडला तुम्ही लिहिणार what is a proper noun आणि त्या कार्डच्या बॅक साईडला तुम्ही त्याचा मिनिंग लिहिणार. थर्ड फ्लॅश कार्ड कसं आहे, त्याच्या फ्रंटला तुम्ही लिहिणार what is common noun, त्याच्या बॅक साईडला काय असेल हे. म्हणजे फ्लॅश कार्ड्स तयार करायचे असतील आपल्याला तर तो नाऊन या विषयाचे किती फ्लॅश कार्ड्स तयार करून देतोय बघा, है ना. नंबर ऑफ फ्लॅश कार्ड्स त्याने आपल्याला बनवून दिले, तुम्हाला हवे तेवढे बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर तो वर्कशीट पण आपल्याला तयार करून देतो. नाऊनची प्रॅक्टिस करण्यासाठीचं हे वर्कशीट आहे बघा या ठिकाणी. त्या वर्कशीटचे पण तो पार्ट्स तयार करतोय, पार्ट ए, पार्ट बी. तुम्ही आता आपण हे कसं वापरायचं हे शिकतोय. तुम्ही खरोखर तुमच्या आवडीचा विषय घ्या किंवा तुम्हाला जो विषय असेल तुमच्याजवळ तो विषय तुम्ही घ्या आणि त्याला ह्या पद्धतीने विचारा जसं मी आता विचारतोय, आणि वेगवेगळ्या पद्धतीने तो त्याचं सगळं नियोजन तुम्हाला सांगेल. आता तो पार्ट सीमध्ये आपल्याला फिल इन the blanks टाईपचे क्वेश्चन देतोय बघा. याच्यामध्ये त्याने फिल इन the blank दिला, the dash dash is barking. मग इथे आपण काय लिहू शकतो, त्याचा आन्सर डॉग, है ना. म्हणजे आता इथे फिल इन the blanks टाईपचे क्वेश्चन्स पण त्याने दिले. एवढंच नाही तर तो MCQ टाईपचे क्वेश्चन्स देखील आपल्याला तयार करून देतोय बघा. हे बघा, आता हा क्वेश्चन आहे, त्याचं करेक्ट आन्सर पण त्याने आपल्याला सांगितलं. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर हे असू शकतं. तुम्हाला जर जास्त प्रश्न हवे असतील, आता त्याने रँडमली 5-6 प्रश्न बनवलेत, 5 बनवलेत, तुम्हाला जास्त हवे असतील तर तुम्ही जास्त बनवून घेऊ शकतात. त्याच्या पुढे बघा तो काय करतोय आता. आता तो आपल्याला असं म्हणतोय, would you like a PDF version of this full lesson. तुम्हाला हे जे पूर्ण लेसन आहे याची PDF file बनवून हवी आहे का? आणि जर तुम्हाला हाच विषय म्हणजे व्हिडिओसाठी हवा असेल, मला तो सजेस्ट करतोय बघा, मराठी एक्सप्लेनेशन तुम्हाला तुमच्या Coding Katta व्हिडिओसाठी हवा असेल तर तुम्ही सांगा, म्हणजे तो त्याचं मराठीमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा आपल्याला देऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आता समजा तुम्हाला हा सेम विषय किंवा ह्या सगळ्या गोष्टी मराठीमध्ये समजून हव्या असतील तर तुम्ही ते सुद्धा त्याला विचारू शकतात की एक्सप्लेन सेम इन मराठी. ठीक आहे, आपण ट्राय करूयात. त्याला आपण सांगू आता explain noun in Marathi. त्याला मी म्हणतो की नाऊन हे मराठीमध्ये एक्सप्लेन करा. बघू आपण आता ते सगळं तो नाऊन आपल्याला मराठीमध्ये कसं सांगतो का. नाऊन म्हणजे नाम. ओके, नाम म्हणजे काय, त्याने मराठीमध्ये सगळं एक्सप्लेन केलं बघा. सगळ्या गोष्टी अगदी उदाहरणं त्याने मराठीमध्ये दिले. म्हणजे एखादा विषय आता इंग्लिश सब्जेक्ट आहे आणि तो तुम्हाला समजण्यासाठी म्हणून मराठीमध्ये समजून घ्यायचा आहे तर तो त्याला मराठीमध्ये सुद्धा समजावून सांगू शकतो. एखादा व्यक्ती समजा त्याला मराठी नाही समजत, त्याला हिंदी समजतंय, तो सेम विषय जो आहे तो हिंदीमध्ये त्याला विचारू शकतो किंवा हिंदीमध्ये तो समजून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला हा देखील एक फायदा होतोय की एखादा विषय आपल्याला पाहिजे त्या भाषेमध्ये समजवता येतो. इथे हा स्पीकर दिलेला आहे, तुम्ही हवं तर त्याला रीड करायला लावा, तो रीड पण करू शकतो बघा.
हो सुनील, आता आपण इंग्रजी व्याकरणातील नाऊन म्हणजेच नाम हे संकल्पना मराठीतून सोप्या भाषेत समजावून घेऊया. नाम म्हणजे काय? What is a noun? म्हणजे व्यक्ती, वस्तू किंवा संकल्पना यांचे नाव दर्शवणारा शब्द. नाम आपल्याला कोण, काय, कुठे या प्रश्नांची उत्तरे देतो. नामाचे उदाहरणे, प्रकार, उदाहरण व्यक्ती, शिक्षक राहुल, आई, स्थळ प्लेस, शाळा पुणे, भारत, वस्तू पुस्तक, फळ, खुर्ची, संकल्पना प्रीती, प्रामाणिकपणा, आनंद.
बघा, म्हणजे आपल्याला तो टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये ते सगळ्या गोष्टी देतोच आहे, प्लस तुम्हाला वाटलं की ते त्याने ऑडिओ फॉर्मॅटमध्ये द्यावं तर तुम्ही त्याला स्पीकर ऑन करून वाचायला लावतात आणि तो ज्या भाषेमध्ये ते लिहिलेलं असेल त्या भाषेमध्ये तो ते आपल्याला वाचून देखील दाखवतो. ठीक आहे. एखादा प्रश्न तुम्हाला त्याला विचारायचा असेल तर या इथे माईक आहे बघा खाली बॉटमला, तुम्ही माईक ऑन करून त्याला म्हणजे बोलून देखील व्हॉइस इनपुट करून सुद्धा तुम्ही त्याला विचारू शकतात. अगदी सगळ्या प्रकारे आपल्याला विषय समजेपर्यंत आपण त्याला विचारू शकतो. आता समजा त्याने एवढं सगळं सांगितलं, मराठीत सांगितलं, इंग्लिशमध्ये सांगितलं आणि तरीही मला समजलं नाही, तर मग मी त्याला पुन्हा म्हणू शकतो, मी त्याला असं म्हणतो, explain noun in different way that I can understood. Okay, मी त्याला असं म्हटलो की अजून वेगळ्या पद्धतीने नाऊन समजून सांग की तो मला समजू शकतो. आणि बघा तो अजून पुन्हा वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो. म्हणजे एखादा शिक्षक जसा एखादा टॉपिक विद्यार्थ्याला समजला नाही तर तो वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करेल, अगदी तशाच पद्धतीने ChatGPT सुद्धा आपल्याला त्याला वेगळ्या पद्धतीने सांगतो. बघा आता तो वेगळी पद्धत कशी वापरतोय, तो काय म्हणतो बघा, imagine this, suppose you are telling a story. समजा तुम्ही एक स्टोरी सांगताय. पुढे तो असं म्हणतोय, you will always talk about who is the story, who is in the story, स्टोरीमध्ये कोण आहे. मग आपण त्याच्यामध्ये म्हणजे गोष्ट सांगायची आणि त्याच्यात विचारायचं की स्टोरीमध्ये कोण आहे, कोण म्हणजे हु. मग तो उत्तर काय देईल, स्टोरीमध्ये राजू आहे, डॉग आहे, काय फ्रेंड आहे, जे जे काही असतील ते, है ना. वेअर it happen, हे कुठे झालं, मग शाळा होती काय, जिथे जे ग्राउंड होतं, जे काय असेल स्थळ ते तो सांगतो. मग आता त्या गोष्टीमधल्या ज्या गोष्टी आपल्याला विचारायच्या आहेत, तुम्ही त्याला हु, वेअर, what असे प्रश्न करून जर विचारलं तर त्याच्यातून जे काही आउटपुट निघतील ते सगळे काय असतील, नाऊन असतील. तो नाऊनबद्दल अजून वेगळ्या पद्धतीने सांगतोय बघा या ठिकाणी की एखादा पर्सन असेल वगैरे. हा मॅजिक फॉर्म्युला तो आपल्याला देतोय. म्हणजे तो तुम्ही नीट वाचा हे सगळं. आता मी ते वाचत बसत नाही किंवा मी इंग्रजीचा शिक्षक नाही आहे, त्यामुळे मला ते सगळं पुन्हा मला नाही समजवता येणार. तो जो समजवतोय ChatGPT, मी तुम्हाला फक्त प्रयत्न करतोय की तो काय देतोय हे सांगतोय फक्त. तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला तुम्ही प्रश्न विचारा आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही त्याच्याकडून समजून घेऊ शकता.
काही तो या ठिकाणी फन ट्रिक पण आपल्याला देतोय वेगवेगळ्या पद्धतीने. बघा, म्हणजे तुमचा एखादा क्लिष्ट विषय, आपण विषय इथे सोपा घेतला, नाऊन म्हणजे काय त्याने बऱ्यापैकी तो समजून सांगितलाच आहे आपल्याला, पण एखादा खूप अवघड विषय जर तुम्ही त्याला दिला आणि त्या विषयाशी निगडीत जर तुम्ही काही गोष्टी त्याच्याकडून काढून घ्यायचा विचार केला तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा खूप चांगल्या प्रकारे आउटपुट किंवा रिझल्ट या ठिकाणी मिळताना दिसेल. ओके, आता त्याचा दुसरा उपयोग जो आहे तो आहे जसं की आपल्याला म्हणजे काही लिहायचं आहे, निबंध लिहायचा आहे किंवा एखादा लेख लिहायचा आहे, है ना, निबंध, भाषण, पत्र असं काही लिहायचं असेल त्याच्यातसुद्धा तो आपल्याला मदत करू शकतो. निबंध लिहून देऊ शकतो, भाषण लिहून देऊ शकतो, पत्र लिहून देऊ शकतो. एखादा विषय म्हणजे इंग्रजी तुम्हाला शिकायचं आहे, तुम्ही इंग्लिश म्हणा किंवा कुठलाही विषय घ्या, तो तुम्ही शिकू शकता. चला आपण त्याला एखादं भाषण लिहायला लावू. ओके, मी आता ChatGPTवर आलो आहे आणि आता मी त्याला विचारतो की एक भाषण लिहून दे, आणि भाषण कशावर हवं आहे मला, इंडियन इकॉनॉमीवर भाषण कर असं मी त्याला सांगतो. मी त्याला असं म्हणतो राईट, मराठीत पण तुम्ही विचारू शकता त्याला, मला इंडियन इकॉनॉमी या विषयावर भाषण मराठीमध्ये लिहून द्या. ठीक आहे, मी त्याला म्हटलो की इंडियन इकॉनॉमी या विषयावर मला एक भाषण लिहून द्या. भारतीय अर्थव्यवस्था. बघा त्याने त्याचं मराठी नाव घेतलं आणि तो ते भाषण लिहून देतो आहे. तिथे आपण आपलं नाव टाकायचं, माझे नाव, हां, डॅश डॅश आहे, आज मी आपल्यासमोर भारतीय अर्थव्यवस्था या विषयावर माझे विचार मांडणार आहे. सगळं मस्त सुटसुटीत लिहून देतोय, मी वाचत नाही, तुम्ही बघा, ट्राय करा. म्हणजे तुम्हाला एखाद्या ठिकाणी कुठे भाषण करायचं असेल तर ते भाषण तुम्ही त्याच्याकडून लिहून घेऊ शकतात आणि अगदी चांगल्या प्रकारे तो ते भाषण आपल्याला लिहून देऊ शकतो. ठीक आहे, आता हे भाषण आपण त्याला वाचायला लावू.
हो नक्की सुनील. खाली भारतीय अर्थव्यवस्था या विषयावर सोपे आणि प्रभावी भाषण मराठीत दिले आहे. हे तुम्ही शाळा, स्पर्धा परीक्षा किंवा यूट्यूबसाठीही वापरू शकता. <coughs> भारतीय अर्थव्यवस्था. नमस्कार, माझे नाव आहे आणि आज मी यासमोर भारतीय अर्थव्यवस्था या विषयावर माझे विचार मांडणार आहे. अर्थव्यवस्था म्हणजे काय? अर्थव्यवस्था म्हणजे एखाद्या देशात उत्पादन, व्यापार, रोजगार, पैसा, गुंतवणूक व इतरसारख्या गोष्टींचे व्यवस्थापन. सोप्या भाषेत सांगायचे
ओके, ठीक आहे. तर आता लक्षात येत आहे तुमच्या की कुठल्याही भाषेत तो तुम्हाला भाषण लिहून देऊ शकतो. तुम्ही त्याला एखादी स्टोरी लिहायला सांगू शकतात की एक इमॅजिन करून तुम्ही स्टोरी त्याला लिहायला सांगू शकता. समजा मी त्याला असं सांगतो की मला आता कुठला एक आपण विषय घेऊ, मला एक म्हातारी आणि तिचा मुलगा या विषयावर एक गोष्ट तयार करून दे. ओके, मी त्याला काय बोललो का, एक म्हातारी आणि तिचा मुलगा या विषयावर एक गोष्ट लिहून दे. त्याने मला बघा, एक म्हातारी आणि तिचा मुलगा या विषयावर त्याने मला एक गोष्ट लिहून दिली. हा ना, म्हणजे काल्पनिक आहे. आता ही गोष्ट त्याने कल्पना केली, ही कुठली अस्तित्वात असलेली गोष्ट नाही आहे. जनरेट करतोय तो, स्वतः तयार करतोय आणि एक गोष्ट लिहून देतो. म्हणजे तुम्ही इथून जे काय कंटेंट तयार करून घेणार ते युनिक असणार आहे. ते कुठे आधी एखाद्या पुस्तकात किंवा कुठे लिहून ठेवलेलं नाही आहे. तो त्याच्या कल्पनेने स्टोरी तयार करतो आणि शेवटी बघा त्या स्टोरीचं मॉरलसुद्धा त्याने आपल्याला काढून दिला. तर मी स्टोरी वाचत नाही आहे, तुम्ही ती बनवा, स्वतः बनवा एखादी स्टोरी आणि ती स्टोरी त्याला म्हणजे त्या स्टोरीचा मॉरल वगैरे काय तो बघा. अतिशय एखादा लेखक जशा पद्धतीने हे सगळं लिखाण करू शकतो, निबंध, भाषण किंवा एखादी गोष्ट, तशा पद्धतीने तो सगळं आपल्याला लिहून देत असतो. म्हणजे मग आपल्याला आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला अशा गोष्टींची गरज पडेल, काही लिहायचं असेल तुम्हाला, तुमचं लिखाण करायचं असेल तर ते लिखाण देखील ChatGPT तुम्हाला करून देऊ शकतो. आता ओके, आता कोडिंग म्हणजे प्रोग्रामिंग, कॉम्प्युटरचे जे प्रोग्राम्स असतात, एखादं सॉफ्टवेअर तुम्हाला तयार करायचं आहे किंवा एखादा प्रोजेक्ट तयार करायचा आहे तर तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा त्याची मदत घेऊ शकता. ते बघा, तो तुम्हाला लिहिलेला कोड समजावून सांगू शकतो किंवा प्रोग्राम लिहून पण देऊ शकतो. आता हा कन्सेप्ट जो आहे हा कॉम्प्युटर सायन्सशी रिलेटेड आहे. जे लोक सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत किंवा सॉफ्टवेअरचे प्रोग्रामर आहेत किंवा कॉलेजेसला वगैरे जे वेगवेगळ्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस शिकवल्या जातात त्याच्याशी रिलेटेड हा विषय आहे. ठीक आहे, कोड कसा लिहायचा बघा, आपण एक्झाम्पल म्हणून एखादा कोड त्याला लिहायला लावू. त्याच्यानंतर एखाद्या प्रोजेक्टची आयडिया त्याच्याकडून आपण घेऊ शकतो. हा विषय खूप छान राहील. एखादा मिनी प्रोजेक्ट आपल्याला त्याच्याकडून घ्यायचा आहे. तुम्ही इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहात किंवा सायन्स एक्झिबिशन आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला विषय सुचत नाही की काय विषय घ्यावा, तो एखाद्या विषयाची कंप्लीट आयडियासुद्धा तुम्हाला देऊ शकतो. चला आता मी ChatGPTवर जातो आणि त्याला या सगळ्या गोष्टी विचारतो. ठीक आहे, आता मी ChatGPTवर आलो. सगळ्यात पहिल्यांदा मी त्याला एक कोड लिहायला लावतो. बघा, कोडिंगच्या खूप साऱ्या लँग्वेजेस आहेत, जसं पायथन आहे, सी लँग्वेज आहे, C++ आहे, जावा आहे, खूप सारे लँग्वेजेस असतात. मी त्याला सिम्पल कोड लिहायला लावतो. मी त्याला सांगतो की दोन नंबर्समधला लार्जेस्ट नंबर फाइंड आउट करण्यासाठी पायथन या लँग्वेजमध्ये कोड लिहून दाखव, है ना. मी त्याला म्हणतो बघा इथे write a Python, Python he programming language आहे. Write a Python code for find largest from two numbers input by user. ठीक आहे, युजरने दिलेल्या दोन नंबर्समधला मोठा नंबर शोधण्यासाठी पायथन लँग्वेजमध्ये कोड लिहून दाखव. आणि बघा तो पायथन लँग्वेजमध्ये कोड लिहून देतो.
हा बघा, हा जो कोड आहे आता हा पायथन लँग्वेजमध्ये त्याने आपल्याला तयार करून दिला. मग तो कोड तुम्ही इथून कॉपी करून पुढे वापरू शकता. आपण याच्यावर एक वेगळं सेशन म्हणजे एक वेगळी सिरीजच मी तयार करणार आहे की आपल्याला कोडिंगचं शून्य नॉलेज असताना देखील कशा पद्धतीने आपण एखादं सॉफ्टवेअर किंवा मोबाईल ॲप तयार करू शकतो, हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली पुढच्या काही सेशन्समध्ये करून दाखवणार आहे. त्याची सेपरेट सिरीज होणार आहे की AI as a developer कसा वापरायचा. ठीक आहे, आता मी त्या विषयावर जास्त बोलत नाही. आता इथे हा जो कोड लिहून दिला आहे, ज्यांना पायथन लँग्वेज समजत असेल किंवा माहिती असेल त्यांनी जर हा कोड बघितला तर त्यांच्या लगेच लक्षात येईल की अरे हा पायथन लँग्वेजमध्ये सहज लिहून दिलेला कोड आपल्याला या ठिकाणी समोर दिसतो आहे. ठीक आहे, आता कोड कुठल्याही लँग्वेजमध्ये तो लिहून देऊ शकतो, पायथन, जावा, सी, C++ हा एक त्याचा उपयोग आहे. आणि आता अतिशय महत्त्वाचा उपयोग म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टसाठी एक आयडिया हवी आहे. ठीक आहे, आता मी असा विचार करतो की एक स्कूल एक्झिबिशन आहे, सायन्स एक्झिबिशन, आणि त्याच्यामध्ये त्याला एक प्रोजेक्टची आयडिया हवी आहे. पहिल्यांदा त्याला मी प्रोजेक्टची लिस्ट बनवायला लागतो. मी असं म्हणतो त्याला list mini projects for science exhibition in our school. Okay, मी त्याला काय म्हणतो बघा, list mini projects for science exhibition in our school. Okay, ठीक आहे. आता मिनी प्रोजेक्टची पहिले लिस्ट करून घेतो मी त्याच्याकडून. तो प्रोजेक्टची आयडिया देतोय बघा मला. त्याने मला वेगवेगळे विषय या ठिकाणी सुचवले. त्याने मिनी प्रोजेक्ट दिला, त्याने इलेक्ट्रिसिटी फ्रॉम लेमन पोटॅटो, बटाटा किंवा लिंबू याच्यातून इलेक्ट्रिसिटी कशी तयार करायची है ना. त्याने मग कन्सेप्ट दिला, मटेरियल दिलं. दुसरा प्रोजेक्ट त्याने दिला बघा, water level indicator, smart irrigation system, त्याला काय मटेरियल लागेल हे पण तो देतोय बघा. आणि इथे तो देतोय rain water harvesting, solar power fan and light है ना, मॉडेल ऑफ व्होल्कॅनो. ठीक आहे, कुठलाही तुम्ही याच्यातला एक विषय घ्या आणि मग त्याच्यावर पुढे कंटिन्यू करा. ठीक आहे, मला समजा याच्यातला एक विषय घेऊ आपण, स्मार्ट इरिगेशन सिस्टीम, हा 3 नंबरचा जो प्रोजेक्ट आहे हा समजा मला बनवायचा आहे, तर याची detail concept step by step त्याने मला समजून सांगावी असं मी त्याला सांगतो. ठीक आहे, मी काय सांगतो, स्मार्ट इरिगेशन सिस्टीम. मी आता हा जो मिनी प्रोजेक्ट आहे याला इथून कॉपी करतो आणि मी त्याला सांगतो give me step by step implementation details of the project, आणि त्या प्रोजेक्टचं नाव मी पुढे पेस्ट करतो. ठीक आहे, smart irrigation system step by step implementation सांग असं मी त्याला म्हणतो. बघा तो पूर्ण स्टेप बाय स्टेप कसा बनवायचा प्रोजेक्ट सगळं सांगतोय बघा. तो परी आपल्याला सांगतो मटेरियल काय काय लागेल है ना, त्याने मटेरियलची लिस्ट करून दिली. सॉईल मॉइश्चर सेन्सर लागेल किती एक, आर्डिनो उनो नावाचा बोर्ड लागेल, micro controller, smart water pump लागेल, हे सगळं तो सांगतोय आपल्याला. स्टेप बाय स्टेप इम्प्लिमेंटेशन कसं करायचं दाखवतोय. त्याच्यासाठी कोड लिहावा लागेल तुम्हाला आर्डिनोचा, तो कोड पण त्याने इथे आपल्याला दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला आर्डिनोचा ID download करावा लागेल सॉरी इथून, आणि मग त्याचा कोडसुद्धा तो लिहून दिला. आता आपण इथे सेटअप करतोय बघा, तुम्ही नीट स्टेप बाय स्टेप बघितलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तो दाखवतोय. हा कोड लिहून दिलाय बघा त्याने. हा आर्डिनोचा कोड आहे. हा त्या मायक्रो कंट्रोलरमध्ये टाकला की तुम्हाला तो प्रोजेक्ट जो आहे तो टेस्ट करता येईल. टेस्ट कसा करायचा त्याचा पूर्ण इम्प्लिमेंटेशन प्लॅन तो आपल्याला देतोय. हे बघा, कंप्लीट दिलं. आता या प्रोजेक्टला किती खर्च येईल मला त्याला विचारायचं आहे. मी त्याला इथे विचारतो, "Give me cost of all components used in this project." मी प्रत्येक कंपोनंटची कॉस्ट किती होईल ते त्याला विचारतोय आणि बघा, त्याने पूर्ण कॉस्ट मला दिली, म्हणजे किती खर्च होईल हे सुद्धा आपल्याला कळत आहे. आर्डिनो उनो बोर्ड जर घेतला तर 400 ते 600मध्ये मिळेल. सॉईल सेन्सर जो आहे, सॉईल मॉइश्चर सेन्सर, तो 100 ते 150 रुपयामध्ये मिळेल. टोटल खर्च किती येऊ शकतो बघा, 1100 ते 1800च्या दरम्यान याचा खर्च येऊ शकतो. म्हणजे आपल्याला हा प्रोजेक्ट करण्यासाठी काय काय लागेल साहित्य, हे सगळं तो आपल्याला देतोय. बघा, हे complete plan, not only plan कसा बनवायचा, त्याच्या पूर्ण स्टेप, सगळं डिटेल तो आपल्याला या ठिकाणी तयार करून देतो आहे. आणि हा कंप्लीट प्रोजेक्ट मग तुम्ही तयार करू शकता. मग स्कूल एक्झिबिशन असू द्या किंवा तुमचा इंजिनिअरिंग कॉलेजचा एखादा मिनी प्रोजेक्ट असू द्या किंवा तुमच्या कॉलेजचा कुठला प्रोजेक्ट असू द्या, जसा मिनी प्रोजेक्ट आहे तसा मेजर प्रोजेक्टसुद्धा तो आपल्याला एक्सप्लेन करून देऊ शकतो. म्हणजे अगदी step by step complete project कसा तयार करायचा हे देखील तो आपल्याला सांगतो. तर बघा, आजच्या या सेशनमध्ये आता व्हिडिओ खूप मोठी होईल म्हणून मी इथे थोडं थांबतो. आता पुढच्या भागामध्ये अजून काही गोष्टी त्याच्या आपण बघूयात. आजच्या सेशनमध्ये आपण आपल्या शाळा कॉलेजच्या अभ्यासामध्ये ChatGPTचा कशा पद्धतीने उपयोग होऊ शकतो हे आपण बघितलं. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटू आपण याच्या पुढच्या भागामध्ये.